महाराष्ट्रातील एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री दोनशे आमदार दोन फोडलेले पक्ष आणि त्यांनी चोरलेले नेते एवढे सर्व असताना देखील पंतप्रधान आणि केंद्रातील नेत्यांना यावं लागतं आहे यावरूनच महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनता ही शरद पवार उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभी असलेली दिसून येते त्यामुळं एवढी धावाधाव पंतप्रधानांना करावी लागते असा खोचक टोला देखील डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मोदी आणि अन्य वरिष्ठ भाजपा नेत्यांना लगावला आहे आणि त्यामुळे त्यांनाही थोडासा अवधी मिळेल पवार साहेबांची सभा रद्द झाल्यामुळे त्यांनाही थोडासा सावरण्यासाठी अवधी मिळेल माघार केव्हा आणि कशी घ्यायची हे ठरवण्यासाठी त्यांना अवधी मिळेल एक प्रश्न असा कांदा निर्यात बंदी उठवली गेली कांदा निर्यात बंदी जी उठवली ही फसवी निर्यात बंदी उठवली आपणही सगळेजण जाणता प्रत्येक मेट्रिक टनवर पाचशे पन्नास डॉलर्स हा च चार्ज आहे आणि चाळीस टक्के हे निर्यात शुल्क आहे हे जर बघितलं तर जागतिक बाजारपेठेमध्ये कांदा ज्या किमतीला उपलब्ध होतो म्हणजे इजिप्तचा कांदा हा साधारणतः पस्तीस रुपयाला उपलब्ध होईल श्रीलंकेचा कांदा हा पन्नास पंचावन्न रुपयाला उपलब्ध होईल पाकिस्तानचा कायदा सा कांदा हा साठ रुपयाला उपलब्ध होईल परंतु या पद्धतीचं पाचशे पन्नास डॉलरचं शुल्क त्याच्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क पाहिलं तर भारतीय कांद्याची जागतिक बाजारपेठेत वाहतूक खर्च जमा होऊन त्याची किंमत ही साधारणतः पासष्ट ते सत्तर रुपये होईल स्वाभाविक इतर देशांचा कांदा हा व्यापाऱ्यांकडून जागतिक बाजारपेठेत खरेदी केला जाईल त्यामुळे ही जी निर्यातबंदी उठवल्याचं केंद्र सरकार सांगत आहे ही शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या डोळ्यातली धुळफेक आहे महाराष्ट्रात जे आहेत पंतप्रधानांपासून सातात आठात मुख्यमंत्री आणि इतर प्रमुख नेत्या आहेत त्या सतत सभा घेतात कुठेतरी महाराष्ट्रात दर्शा दिसतोय का नाही शंभर टक्के महाराष्ट्रातला पराभव हा महायुतीला स्पष्ट दिसतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री दोन दोन उपमुख्यमंत्री दोन दोनशे आमदार दोन फोडलेले पक्ष त्यांची चोरलेले नेते एवढ्या सगळ्या गोष्टी असूनही माननीय पंतप्रधानांना आणि देशपातळीवरच्या नेत्यांना एवढा वेळ द्यावा लागत असेल तर महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेनं आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब मान्य साहेब ठाकरे आणि राहुलजी गांधी यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतला ही गोष्ट स्पष्ट होते त्यामुळे एवढी धावाधाव करावी लागते मोदींच्या भाषणातनं विकासाचा मुद्दा गायब होऊन आता जे आहे ते हिंदू मुस्लिमांचा मुद्दा दिसून एकंदरीतच लोकांचा विश्वास उडालाय का विकासाच्या मुद्द्यावरून मला वाटतं तुमच्या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे लोकांना अजूनही विकासच हवाय लोकांना हे पूर्त ठाऊक आहे की माननीय पंतप्रधान जे काही म्हणत आहेत त्या पद्धतीनं धार्मिक विद्वेष वाढवून पोटाची आग विझत नाही हे प्रत्येकाला ठाऊक आहे त्यामुळे दोन कोटी रोजगाराचं काय झालं ते सांगा महागाईचं सा काय झालं ते सांगा शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या हमीभावाचं काय झालं ते सांगा परंतु याच्यावर कोणतंही द्यायला उत्तर भारतीय जनता पक्षाकडं आणि महायुतीच्या नेत्यांकडे नसल्यामुळे हे कुठले तरी वेगळे मुद्दे प्रचारात आणण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे